नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज महत्त्वाचा विषय असा आहे की आपण देऊळगाव राजा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी नगरपालिकेचं आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकमेव नगरपालिका ही बाकी होती आणि याचं मतदान 20 तारखेला या ठिकाणी होणार आहे. आणि त्या संदर्भात देऊळगाव राजाचा नगराध्यक्ष कोण हे आपण आज देऊळगाव राजामध्ये जाणून घेणार आहोत. नगराध्यक्ष सांगू शकता कोण होऊ
मला तरी वाटतं शिपणीताई होऊ शकतात.
शकत?
हो.
काय कारण?
<laughs> कारण की असा आहे त्यांचा प्रचार आहे तसा.
अच्छा.
आणि
आणि कोणी जर नगराध्यक्ष झालं किंवा नगरसेवक झालं, त्यांच्याकडनं कामाची काय अपेक्षा आहे?
सगळ्यात पहिला प्रश्न आमचा आहे की आम्हाला नळाला पाणी लवकर आलं पाहिजे. खूप जास्त प्रॉब्लेम आहे आमचा.
सध्या काय परिस्थिती आहे, पाणी केव्हा येते?
18 दिवसांनी, 17 दिवसांनी. हो.
काय अपेक्षा आहे, कधी पाणी आलं पाहिजे?
कमीत कमी 8 दिवसातून तरी पाणी आलं पाहिजे.
पाणी आवडतं. यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येऊ शकतं?
आमचे ज्यावेळेस आम्ही बौद्ध विहारामध्ये मिटिंग लावली होती समाजाची, तर समाजानं एका शिक्क्यानं मशाल चालवायची असं ठरलेलं आहे. आणि हा आकाश कासारे हा शोभाताई कासारेचा नातू आहे, तर हा त्याचं व्यक्तिमत्व सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य त्याचं चांगलं आहे. आणि तो नुसता आमच्याच जातीमध्ये नावाजलेला नाही, तो ते मुसलमानामध्ये बी नावाजलेला आहे, ब्राह्मणामध्ये बी नावाजलेला आहे, मराठ्यामध्ये बी, मारवाड्यामध्ये, सर्व जातीमध्ये त्याला ओळखतात. आणि असं चित्र दिसतं की सगळ्या जातीतून थेंबे थेंबे तळे साचे, सगळ्या जातीतून त्यांना मतदान होणार आहे. आणि सगळ्या जातीतून मतदान होणार असल्यामुळे आम्हाला पक्का निश्चय, पक्का ठाम आम्ही विश्वासानं म्हणू शकतो की 100% मशाला निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
पण नगराध्यक्ष कोणीही निवडून आलं तर तुम्हाला काय अपेक्षा राहील की या देऊळगाव राजा शहरासाठी काय विकास झाला पाहिजे?
हा. विकास फक्त असं आमचं म्हणणं आहे की 3 दिवसाला, 2 दिवसाला पाणी आलं पाहिजे. लोकांचं रोज की 15-15 दिवसाला पाणी येतं आणि पाण्यासाठी लोकांना फिरावं लागतं खूप दूर दूर. तर ते आमचं जर शोभाताई कासारे जर ह्या निवडून जर आल्या तर आम्ही सर्वप्रथम पाणी हे दुसऱ्या दिवशी सगळ्यांना मिळेल, हा पहिला मी मुद्दा नगर परिषदेत मांडणार.
काय वाटतं यावेळेस तुमच्या देऊळगाव राजा शहराला नगराध्यक्ष कोण भेटेल?
नगराध्यक्ष पाहिजे आपल्याला, घड्याळवाला आलं चालतं.
काय कारण बरं?
कारण सुविधा पाहिजे, कोणी न कोणी यायला पाहिजे. ते आहे.
तर कोणी नगराध्यक्ष निवडून आला त्यांनी सुविधा काय केली पाहिजे?
हे आता आमच्याकडं गल्लीत नळ नाही, लाईट नाही, नाळे नाही.
अच्छा. ही सुविधा केली पाहिजे
ही सुविधा पाहिजे. हा, ही सुविधा केली पाहिजे.
तुमच्या देऊळगाव.
गजानन गोपाळराव मुळे.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी बरेच उमेदवार उभे देऊळगाव राजामध्ये, कोण निवडून येऊ शकतं किंवा कोण येणार?
कोण निवडून येईन हे काही आपण सांगू शकत नाही सध्या. तिन्ही दोघंही टफ आहे, तिघही टफ आहे अध्यक्षपदासाठी.
आणि जर कोणी निवडून आला, त्या नगराध्यक्षाकडनं आपल्या शहरासाठी काय विकास केला पाहिजे, काय अपेक्षा आहे?
विकास तर झालाच पाहिजे. तर आपल्या देऊळगावच्या शहरामध्ये विविध संस्था आल्या पाहिजेत, पाण्याच्या समस्या झाल्या पाहिजेत. दर 8-10 दिवसांना नळ येते, किती 20, 15-20 दिवसानंतर नळ येते, ते 8-10 दिवसावर आले पाहिजे. असे नळाची पाणी व्यवस्थित सोडलं गेलं पाहिजे.
काय वाटतं, यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी बरेचसे उमेदवार उभे आहेत, कोण निवडून येऊ शकतो?
शिपणे साहेबांचे चान्सेस आहे. साहेबांनी फाईटमध्ये बंटी सोनवणे.
काय कारण की ते
तर लोकांचं मत चेंजेस वगैरे काही
तर कोणी नगराध्यक्ष झाला तर त्याच्याकडनं तुम्हाला शहराचा काय विकास झाला पाहिजे?
शहराचं काय, सगळ्यात मोठी समस्या पाण्याची. आणि सर्वात मेन म्हणजे इथे एक एक महिना नळ येत नाही. पाण्याची समस्या दूर झाली, रोड तर झालेलेच आहेत, फक्त नळाची समस्या दूर झाली म्हणजे सगळ्या समस्या दूर झाल्या.
तेही तुमच्या आपल्या बुलढाणा जिल्ह्याला पाणी पुरवणारा खडकपूर्णा प्रकल्प तुमच्या तालुक्यात
इथं असतानाही, इथंही तालुक्यात गावाजवळ असतानाही 20-20, 25-25 दिवस इथं नळ येत नाही.
नमस्कार.
क्या लगता है, इस बार नगराध्यक्ष पद के लिए जितने तीन उम्मीदवार अपने यहाँ पे चाहिए, पांच खड़े हैं, तो इसमें से कौन चुन के आ सकता है?
हमारे जो दोस्त है आकाश कासारे, इनके जो जी है वो चुनकर आएंगे.
क्या कारण?
क्योंकि वो नया चेहरा है. आकाश भैया जो है तो युवाओं में उनका बहुत क्रेज है और युवा है इसलिए. बाकी दूसरे भी खड़े हुए हैं, पर ये गांव के है, हमारे देवलगांव राजा शहर का आदमी है. वो हिसाब से हमारा युवाओं का और हमारे ज़्यादातर जो हमारे फ्रेंड सर्कल है, उनका ऐसा सोच है कि आकाश भैया कासारे ही को ही वोट डालेंगे हम और उनकर ही चुनकर लाएंगे.
अगर कोई भी नगर कोई भी अगर नगर अध्यक्ष चुन के आता है तो आपको पहले शहर का क्या विकास करना चाहिए वो नगर अध्यक्ष?
हाँ. जो काम रुके हुए हैं और यहाँ पे पानी की समस्या है, मतलब यहाँ से पानी सिल्लोड जा रहा, भोकरदन जा रहा, पर देवलगांव राजा में 15-15 दिन नल नहीं आ रहे. अब्दुल सत्तार सेठ ने वहां पानी मंगाए.
सही बात. हम पूरे गांव में घूमे, यही प्रॉब्लम है.
और यहाँ हाँ, पानी का भी प्रॉब्लम है और रास्ते जो रुके हुए हैं और ये जो डिवाइडर जो सिग्नल बना, उससे भी बहुत परेशानी हो रही. और सबसे बड़ी समस्या हमारा बाईपास है, वहाँ पर हर हफ्ते एक्सीडेंट हो रहे और उसका काम जल्द से जल्द होना बाईपास का और पानी की समस्या, ऐसे दो चार समस्या हमारे यहाँ पर बहुत बड़े बड़े हैं जो कि नहीं हो रहे.
काय वाटतं, यावेळेस देऊळगाव राजामध्ये नगराध्यक्ष कोण होऊ शकतो?
बंटी सोनगतचं जास्त चर्चा चालू आहे.
काय बरं कारण?
मनमिळावा आहे, गावातला माणूस आहे आणि जवळचे संबंध आहे. पुन्हा काही अडचण आली तर ते आपल्याला सहकार्य करू शकतो.
बरं, कोणीही नगराध्यक्ष झाला देऊळगाव शहरात तर त्यांनी देऊळगाव शहराचा काय विकास केला?
देऊळगाव विकास असा करायला पाहिजे किंवा स्वच्छता झाली, ग्रामपंचायतचे आपले सडक व्यवस्था झाली, चांगले पद्धतीनं सॉल्व्ह करावे, ही एवढीच मागणी आहे आपली. बाकी
बरं, बऱ्याच सर्वसामान्याचं पाण्याचाही प्रॉब्लेम आहे, तर काय सांगा?
पाण्याचा प्रॉब्लेम तर अनेक वर्षापासून आहे, पण कोणा एवढं लक्षच केलं नाही की बा आपलं खडकपूर्णा एवढं जवळ असून आपल्याला 15-15 दिवस पाणी येत. बाकी सिटीमध्ये तुम्हाला एक दिवस आड का होईना पाणी भेटतं, इथं 8 दिवस मध्ये एकदा बी जरी नळ आले तर भरपूर झाले.
सिंग डोंगरे.
हा.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी बरेच उमेदवार आपल्या इथे उभे देऊळगाव राजामध्ये,
आहे, परंतु
कोण निवडून येऊ शकतो?
बाई येऊ शकते, सुपणे साहेबाची सुनबाई.
नाही.
हा, माधुरीताई सुपणे, तुषार सुपणे, जरा वागणुकीला चांगले आहे लोक आहे आणि कोणी बोलावलं तिथे येतात पटकन, असं आहे.
काय कारण बरं? काय कारण? तर
अनुभव घेतला आम्ही, त्याच्यामुळं सांगतोय. हा,
तर आता मला एक सांगा, नगराध्यक्ष कोणी झालं तर त्यांच्याकडे अपेक्षा काय राहील?
अपेक्षा हेच की आमचे घराचे कशाचे कामं राहिले तर ते व्यवस्थितपणे झाले पाहिजे. नाही तर आज आओ कल आओ, ते काय खरं आहे? नाही खरं की नाही? जे नाही ते सरळ सरळ काम झालं सुरळीतपणे तर माणसाला चांगलं वाटतं की नाही बुवा आहे, लायकीबाज लोक आहे, असं राहतं. दुसरं काय?
ओके, धन्यवाद.
नगराध्यक्ष कोण पाहिजे तुम्हाला?
आकाश भाऊ कासारे.
कोणताही अध्यक्ष हो, नगराध्यक्ष, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला? त्यांनी काय सुविधा आणल्या पाहिजे?
देऊळगावच्या चांगल्या सुविधा येणारे, रोड बनवणारे, महाविकास आघाडीची
युवा पिढीसाठी काय केलं पाहिजे?
चांगलं नेतृत्व घडवून आणलं.
अजून
पुन्हा पोलीस चौकी उभारली,
जे शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे? गोरगरीब जे आहेत त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी शिक्षणासाठी महत्वाची काही सुविधा आणली पाहिजे.
अशोक धनसिंग डोंगरे.
काय वाटतं यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी बरेच उमेदवार आहे, कोण निवडून येऊ शकतं?
हा, नगर अध्यक्षाकरिता मेन म्हणजे राष्ट्रवादीची घडी चालेल आमच्याकडे, आघाडीवर चालेल.
काय कारण बरं?
आणि हे कसं आहे, कार्यकर्ते चांगले पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरवर चालेल ती छत्री, ते येत नाही पण चालेल. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरवर चालेल ती मशाल, मशाल पण येत नाही कारण ते अपोजिट पार्टीला भेटेल आहे.
तर तुम्हाला नगराध्यक्ष पद जे कोणी निवडून येईल त्यांच्याकडनं अपेक्षा काय?
अपेक्षा काही नाही, त्यांना फक्त गावाचा विकास चांगला करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि गरीब लोकांचे कामं थोडे बहुत करायला पाहिजे.
बाकी पैसे तर सारेच लोक घेतात, त्याच्यामुळं काही वांदच नाहीये.
काम महत्वाचं.
पण काम महत्वाचं झालं पाहिजे. मेन मुद्द्याचा
काय विकास झाला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
विकास म्हणजे देऊळगाव शहरामध्ये चांगला विकास झाला पाहिजे. कुठे कॅमेरे, कुठे नळाला पाणी, कोणाची अडचण असते, घरकुल भेटत नाही, घरकुल मिळालं पाहिजे. काही कागदपत्र गेले नगर परिषद मध्ये, ते भेटत नाही, ते भेटायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. गरीब लोकांचं काय?
क्या लगता है, इस बार देऊळगाव राजा में नगर अध्यक्ष पद के लिए कौन चुन के आ सकता
अभी तो कुछ बोल नहीं सकते, लेकिन फिर भी अभी तो मशाल का ज्यादा चढ़ रहा है अभी। हाँ।
है? और आपके देऊळगाव राजा में कोई भी अगर चुन के आता है नगर अध्यक्ष, तो उसके तरफ से आपको क्या काम की अपेक्षा है, क्या काम उन्होंने करना चाहिए देऊळगाव राजा शहर को?
अब सब में बड़ा मसला पानी का है. यहाँ पे पानी आता है 15-20 दिन को ही. बस पानी का मसला ही है, बाकी क्या, रोड गिड तो सब ठीक है अभी. हाँ.
पानी मेन बात.
पानी मेन बात है.
लेकिन आपके देऊळगाव राजा तालुका में इतना बड़ा खड़क पूर्ण प्रकल्प है, फिर भी?
हाँ। फिर भी तो आ रहा है ना, 20 दिन के बाद पानी आता ना, लेट आ रहा है पानी बहुत.
कितने दिन के बाद आना चाहिए?
कम से कम 8 दिन के बाद आना है पानी.
काय वाटतं, यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी कोण निवडून येईल?
आमच्या हक्काचा माणूस बंटी, बंटी भैया सुंदर.
कुठलं निशाण आहे?
छत्री.
काय आणि मला एक सांगा की देऊळगाव राजा तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये काय विकास झाला पाहिजे आणि जो निवडून येईल त्यांनी काय केलं पाहिजे?
आता रस्ते नाले तर भरपूर होईलच आहे. त्यानंतर इथले तीर्थऋषी ते श्री बालाजी महाराज, त्यानंतर भरपूर अशा सुविधा आहे, समजा शौचालय महिलांसाठी, नंतर भरपूर अशा गोष्टी आहे की ते बंटी भाई करणार पूर्ण. हो.
करू शकतात?
हो, 101%.
क्या लगता है आपको, नगर अध्यक्ष कौन चुन के आ सकता
ये क्या है, सब लेवल सरीकी दिख रही है.
है?
कौन आएगा, उसकी कुछ गारंटी लग रही नहीं है.
नहीं.
एक दो दिन के बाद में समझ में आएगा कौन आता, कौन जाता करके. क्योंकि कोई भी मेंबर जब चुन के आता तो 5 साल वापस वो वार्ड में आता नहीं.
अच्छा, तो उसने अभी कोई भी मेंबर अगर चुन के आए या नगर अध्यक्ष चुन के आए, उसने आपके शहर के लिए क्या काम करना है?
कुछ गली की सुधार नहीं करना चाहिए. पानी 10 दिन से, 8, 10 से 10 दिन में आने को होना पानी. अभी पानी आता 15 दिन के अंदर. वो पानी इतना छोड़ देता वो कि वो भरना तो काम है भरना. वो पानी दो दफा छोड़ना 10-10 दिन के अंदर, तो कोई भी मोहल्ले के अंदर कोई भी मकान वाला का उसके रहे, बड़े बड़े थोड़े टैंकर है कि भाई इतना पानी आएगा तो इतना भर के रखेगा करके. वो तो जितनी उसकी कैपेसिटी उतने भरेंगे वो तो.
कितने घंटे आते हैं?
नल आते 3-4 घंटे, 4-5 घंटे. वो कोई काम वाली बात नहीं.
काकांचं म्हणणं आहे की नळ 8 दिवसाला आले तरी चालतील, परंतु पाण्याचा नासोडा त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे. पाणी हे जवळपास 4-5 तास सोडलं जातं आणि हे पाणी पूर्ण वाया जातं. लोकांजवळ भरण्यासाठी त्या ठिकाणी साठा नाहीये, असं काकांचं म्हणणं आहे. अजून काही प्रतिक्रिया आपण इकडे? काय वाटतं, यावेळी नगराध्यक्ष पदासाठी आपल्या देऊळगाव राजामध्ये बरेचसे लोक उभे आहेत.
कोण निवडून येऊ शकतो?
मला वाटतं यावेळेस नेहा बंटी सुनगत छत्री यांचे चान्सेस जास्त आहे.
काय कारण?
ते कारण म्हणजे एक नवीन चेहरा आहे. हा नवीन चेहरा असल्यामुळे बंटी सुनगत, नेहा बंटी सुनगत या निवडून येऊ शकतात.
कोणी जर नगराध्यक्ष निवडून आला तर त्यांनी काय काम केलं पाहिजे?
निवडून आल्यानंतर सगळं विकासाचे काम झाले पाहिजे. आतापर्यंत विकास कुठला झालेला नाही. तर हे नवीन चेहरा असल्यामुळे त्यांना एक जाणीव आहे, खालच्या याच्यातून वरती आलेले आहेत ते. त्यामुळं रोड असेल, नाली असेल, कुठले अजून बाजारपट्ट्यामध्ये खूप घाण वगैरे असते ते असेल, असे कामं झाले पाहिजे बऱ्यापैकी.
आणि आपल्या इथल्या
पाणी मेन पाण्याचा प्रश्न आहे. पाणी जवळपास इथं 15 ते 20 दिवसानंतर पाणी येतं गावामध्ये. जवळपास जवळच खडकपूर्णा धरण आहे, तरी 15-20 दिवसानंतर पाणी येतं. तर नेहा बंटी सुनगत आल्यानंतर तो विकास व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
क्या लगता है इस बार आपके प्रभाग में या नगर अध्यक्ष पद के लिए कौन चुन के आ सकता है?
अभी तो अच्छा है वातावरण, इनका भी तुषार शिपने नगर अध्यक्ष के लिए जो उनके घर वाले खड़े हैं, उनका भी माहौल अच्छा है और दूसरे भी कैंडिडेट जो है उनका भी माहौल अच्छा है, लेकिन अभी बोलते नहीं आता, कंफर्म नहीं.
अभी मेरे को एक बात बताओ, कोई भी अगर चुन के आता है तो उसने आपके प्रभाग में या अपने शहर का क्या विकास करना चाहिए?
सबसे मेन अभी बहुत सा काम तो पिछले बारी भी अच्छा हुआ है, लेकिन अभी बहुत सी चीज़ें बाकी है, जैसे सड़कें हैं, गली गली तक के सीमेंट रोड पहुंचना चाहिए. पानी का एक बहुत बड़ा प्रॉब्लम है यहाँ पे कि 15 से 20 दिन के बाद नल आते हैं.
नल आते हैं।
हाँ, और इतना स्टॉक नहीं कर सकते ना लोग, तो वो मुद्दा मेन है कि पीने के पानी का होना चाहिए. जी, और दूसरी भी नालियाँ वगैरह साफ सफाई ये टाइम टू टाइम हो तो बेहतर है.
अच्छा.